मित्रांनो, आपल्या राज्य सरकारने पोलीस भरतीच्या पंधरा हजार सहाशे एकतीस रिक्त जागा भरण्याची घोषणा केलेली आहे. लवकरच पोलीस भरतीचे फॉर्म भरायलासुद्धा प्रोसेस चालू होणार आहे. त्यासाठी सर्वप्रथम तुमचं ग्राउंड राहणार आहे. तर ग्राउंडमध्ये सोळाशे मीटर, गोळाफेक शंभर मीटर मुलांसाठी व मुलींसाठी आठशे मीटर, शंभर मीटर व गोलाफेक हे क्रायटेरिया दिलेलं आहे. यामध्ये तुम्हाला हे तुमचं सर्व ग्राउंड चांगल्या प्रकारे असणं गरजेचे आहे. म्हणजे तुम्ही आतापर्यंत जी मेहनत केलेली आहे ते आपल्याला पोलीस भरतीचं ज्या ज्यावेळेस आपलं मेन ग्राउंड राहणार आहे त्यामध्ये आपल्याला सर्व दाखवायचं आहे दाखवायचं आहे. त्यामध्ये खूप मुलं मुली विचारतात की मॅडम, आम्ही प्रोटीन घ्यायचं घ्यायला पाहिजे काय, आम्ही कोणतं प्रोटीन घ्यायचं? तर मी तुम्हाला असंच काही सांगणार नाही आहे प्रोटीन घेण्याची. मी तुम्हाला अशा काही गोष्टी सांगणार आहे, त्या जर तुम्ही रोज खाण्यामध्ये घेतल्या तर तुम्हाला प्रोटीन घेण्याची काहीच गरज पडणार नाही. त्यामध्ये आधील्या दिवशी तुम्ही ज्यावेळेस झोपता त्यावेळेस तुम्ही एका एका वाटीमध्ये चणे, मूग, मटकी, शेंगदाणे आणि चार पाच बदाम हे रोज तुम्ही भिजू घालायचे. आणि सकाळी उठल्यानंतर तुम्ही ग्राउंडला जासाल, तुम्ही ग्राउंड करून येसाल, दोन अडीच तासात तुम्ही ग्राउंड करसाल, त्यानंतर तुम्ही येसाल, जे रात्री तुम्ही भिजवलेले चणे, मूग, मटकी, शेंगदाणे, बदाम जे आहे ते धुवून घ्यायचे आणि त्याच्यानंतर ते खाऊन घ्यायचे. त्यामधून तुम्हाला सर्व प्रोटीन, विटॅमिन सर्व त्यामधून तुम्हाला मिळून जाईल. आणि ज्यावेळेस तुम्ही running करता तर तुम्हाला चक्कर येते, अशक्तपणा वाटते, कमजोरी येते तुम्हाला, म्हणजे असं तुम तुमचे पाय असे उचलत नाहीत running कर करण्या करण्यावेळेस. तर तुम्ही हे रोज जर भिजून खाल्ले ना तर त्यामधून तुम्हाला चांगला तुमचा स्टॅमिना डेव्हलप होईल आणि तुम्हाला कमजोरी कमजोरी running करताना येणार नाही. मी पण माझ्या वेळेस हेच केलं, मी रोज भिजू घालायची आणि ग्राउंड करून आल्यानंतर मी हे रोज खायची आणि यामधून माझा रनिंगचा स्टॅमिना वाढला होता. तुम्ही पण हे आणि चणे ही अशी गोष्ट आहे, चण्यांमधून आणि शेंगदाण्यामधून तुमचा रनिंगचा स्टॅमिना वाढतो. म्हणजे तुम्हाला running करताना करताना कधी कमजोरी येते, जास्त करून मुलींना कमजोरी येते, तर हातामध्ये हातामध्ये मुंग्या येतात आपल्याला, म्हणजे असे पूर्ण शरीराला running करताना लटलटी येते, आपण आ एक राऊंडसुद्धा आपण मारताना आपल्याला कमजोरी येते. तर तुम्ही त्यासाठी हे चणे, मूग, मटकी, शेंगदाणे, बदाम नसले तरी चालेल, पण असले तर खूप चांगली गोष्ट आहे. आणि चार पाच बदाम हे तुम्ही भिजून घालाय घा आधील दिवशी भिजून घालायचे आणि ग्राउंड करून आल्यानंतर हे तुम्ही खाय खाऊन घ्यायचे. तुमचा याच्याचमधून स्टॅमिना डेव्हलप होणार आहे आणि तुम्हाला त्याच्यामुळे running करताना कधीच कमजोरी, अशक्तपणा, चक्कर हे तुम्हाला कधीच येणार नाही. ही माझी तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी आहे. तुम्ही बघा आणि तुम्हाला तुम्ही जर हे सर्व खाल्लं तर तुम्हाला प्रोटीन घेण्याची काहीच गरज पडणार नाही. यामध्ये यामधूनच तुम्हाला सर्व प्रोटीन मिळून जाईल.
हे तुम्ही असं करून बघा. मित्रांनो, पोलीस भरतीचे जास्त करून मुलं मुली प्रोटीन घेतात. प्रोटीन हे घेणं चांगली गोष्ट आहे. प्रोटीनमधून जे ज्या गोष्टी आपल्याला जेवणामधून मिळत नाहीत त्या गोष्टी आपल्याला प्रोटीनमधून मिळतात. पण प्रोटीन ही अशी एक गोष्ट आहे, ती आपल्या शरीरासाठी चांगली पण आहे. आपला स्टॅमिना डेव्हलप होतो, आपल्याला चक्कर येत नाहीत, आपल्याला अशक्तपणा त्यामुळे वाटत नाही. सगळे प्रोटीन आपल्याला त्यामार्फत मिळतात. पण त्यामुळून थोडासा आपला नुकसानसुद्धा आहे, कारण आपण प्रोटीन घ्यायला लागलो तर आपण एक दिवस आड किंवा ए चार पाच दिवस जर आपण प्रोटीन घेतलं नाही तर आपलं शरीर पूर्ण ढिलं पडून जाते, गळून जाते, आपल्याला चक्कर येतात, कारण आपल्याला प्रोटीनची सवय झालेली असते. आपण रोज प्रोटीन घेतो आणि काही दिवस आपण जर गॅप पाडला तर आपल्याला त्या प्रोटीनची आपल्याला पुरी लत लागलेली असते. म्हणून मी असं नाही म्हणत की प्रोटीन घेणं बेकार आहे. प्रोटीनमधून आपल्याला सर्व जीवनसत्व जे आपल्या भाजीपोळीमधून आपल्याला जे विटॅमिन आपल्याला मिळत नाही ते प्रोटीनमधून आपल्याला डायरेक्ट मिळून जातात. पण प्रोटीन अशी एक गोष्ट आहे, ती आपल्या ते जर आपल्या काही दिवस आपण त्या गावाला गेलो किंवा आपण आपलं संपलं, आपण नाही घेऊ शकलो, तर आपला जर त्या प्रोटीनमध्ये गॅप पडला तर त्यामुळे आपल्याला चक्कर येऊ शकतात. म्हणजे ते आपल्याला जाणवते की बा प्रोटीन आपण नाही घेतल्यामुळे आपल्याला हा चक्कर चक्कर येत आहे, म्हणजे आपल्याला कमजोरी वाटत आहे. म्हणून तुम्ही प्रोटीन न घेता तुम्ही मी ज्या घरगुती तुम्हाला ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्याच तुम्ही डाएटमध्ये घ्या. ह्याच तुमच्या शरीरासाठी जास्त लाभदायक आहे. आणि होत असलं तर तुम्ही झोपा झोपायच्या वेळेस रोज थोडंसं कपभर तरी दूध प्यायचं. जास्त जास्त होईल तर जास्तच तुम्ही पिऊ शकता, पण तरी कपभर तरी तुम्ही रोज दूध पिलं पाहिजे. म्हणून तुम्ही ह्या सर्व गोष्टी करा, कारण तुम्हाला त्या ठिकाणी फायनल एक्झामला तुम्हाला चांगलं धावायचं आहे. म्हणजे एका वेळेस तुम्हाला दहा दहा मुलं किंवा दहा मुली, वीस मुली मुलं मुली असे सोडतील, तर त्यावेळेस तुम्हाला सगळ्यांच्या पुढे यायचं आहे आणि फास्टमध्ये आपल्याला टायमिंगमध्ये रनिंग करायची आहे. त्यासाठी तुम्ही ह्या घरगुती जो डाईट आहे तोच करा, तोच तुमच्या शरीरासाठी लाभदायक आहे. मित्रांनो, आपल्याला एकच वेळ मेहनत करायची आहे आणि ती मेहनत अशी करायची आहे की आपलं फायनल लिस्टमध्ये, आपलं पोलीस भरतीमध्ये आपलं नाव असलंच पाहिजे आणि आपल्या आईबाबाची मान पण चांगली गौरवाने उंचावली पाहिजे. आपल्याला त्या मैदानामध्ये एकच वेळ धावायचं आहे आणि ती शेवटचंच धावायचं आहे आणि असं अशी रनिंग करायची आहे, असं गोळा फेकायचा आहे, असं शंभर मीटर धावायचं आहे की आपलं लेखी पेपरला आपण क्वालिफाईड शंभर टक्के झालो पाहिजे.